मी माझ्या एका मित्राची वाट बघत आत्ता इथे रस्त्यात थांबलोय. गाडी पार्क केलेली आहे म्हणून हा व्हिडिओ मी शूट करतोय गाडीत बसून. आणि कुठल्याही नो पार्किंग झोनमध्ये मी पार्क केलेली नाही आहे गाडी. हे क्लॅरिफिकेशन देण्यामागचं कारण इतकंच की हा व्हिडिओ बघितल्यानंतरही खूप जणांना असं होईल की अरे तूच नियम मोडतोस, कुठेही गाडी पार्क केलीस, तुलाच देशाची पर्वा नाही, तू अंधभक्त आहेस किंवा काँग्रेस विरोधक आहेस, फलाना ढिमकाना वाटेल ते. पण काल मुंबईमध्ये एक वादळ आलं आणि त्या वादळामुळे काही घटना घडल्या, ज्या घटनेमध्ये ghatkopar मध्ये जे काही घडलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. 120 फूट बाय 120 फूट असं एक मोठ्याच्या मोठं होर्डिंग एका पेट्रोल पंपवरती पडलं. दुर्दैवाने तेव्हाच पाऊसही पडत होता, त्यामुळे काही जणांनी शेल्टर म्हणून त्याच्या खालीच थांबले होते काही जण आणि त्यांच्या अंगावर दुर्दैवाने तो बोर्ड पडला आणि मग जे कधीच घडू नये ते घडलं. आजचा मृतांचा आकडा 14 हा आहे. आणि ते सगळं बघून मला कुठल्याच पार्टीला, कुठल्याही राज्यकर्त्याला डायरेक्टली मला काहीच म्हणायचं नाहीये, कारण तुमचा दोषच नाहीये. ही नैसर्गिक आपत्ती होती, त्यात आपल्या कोणाचाही डायरेक्टली हात नाहीये. पण घडलेल्या घटनेनंतर मला हे पुन्हा एकदा असं वाटलं की आपल्या देशाची लोकसंख्याच इतकी आहे की आपल्या जीवाचा, आपल्या जगण्याचा त्याची काही फार किंमत नाही आपल्या देशामध्ये. हे पुन्हा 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 अधोरेखित होतं. जरूर आपल्या देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये खूप छान डेव्हलपमेंट्स होत आहेत, वेगवेगळ्या लेवलवरती आपण प्रोग्रेस करतो आहे आणि ज्याचं मला कौतुकच आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या सुधारणं गरजेचं आहे. पण हे काय आहे, 120 फूट बाय 120 फूट एवढा मोठा एक बोर्ड पडतो वाऱ्यानी. आता ते असं बातम्यांमध्ये येते की तो बोर्डच इल्लीगल होता. अर्थात एका पार्टीने दुसऱ्या पार्टीवरती ऑलरेडी आरोप करायला सुरुवात केलेली आहे की त्यांच्या राज्यामध्ये त्या बोर्डाला परवानगी दिली होती, त्यांच्या राज्यामध्ये ते सगळे कागदपत्र झाली आणि मग तो बोर्ड तिथे लागला होता. मग नंतर काही बातम्यांनी असं सांगितलं की 40 बाय 40 फूट इतकीच मुंबईत परवानगी आहे. मग 120 फूट बाय 120 फुटाचा बोर्ड तिथे कसा उभा राहतोय? बरं, आज तो पडला म्हणून तो इल्लीगल आहे वगैरे या चर्चांना उधाण आलेलं आहे आणि मग तो कदाचित इल्लीगल असेलही. त्या बोर्डाचा जो कोणी मालक होता तो आता पळूनही गेलेला आहे.
उद्या आणखीन 4 बोर्ड पडले तर तेही नंतर कळेल आपल्याला की ते पण इलिगल होते. मुंबईत जे काही फ्लायओव्हर्स आहेत त्या कुठल्याही फ्लायओव्हर्समध्ये, ही मी ऐकलेली बातमी आहे, मला करेक्ट करा मी चुकीचं असेल तर, पण मुंबईतल्या कुठल्याही फ्लायओव्हरवरती CCTV कॅमेरे नाही आहेत. इतका इतका मोठा ब्लंडर कसा असू शकतो? म्हणजे एखाद्या ब्रिजवरती जर ऍक्सिडेंट झाला तर तो तुम्ही कव्हर कसा करणार, त्याला तुम्ही लीगली मदत कशी घेणार, नेमकी कोणाची चूक, कोण बरोबर होतं, कोण कुठल्या लेनमध्ये होतं. अर्थात लेन पाळतच नाही आपण, कारण ड्रायव्हिंग या बाबतीत आपण अशिक्षितच आहोत आपला देश. पण तरी सुद्धा कोण कुठल्या लेनमध्ये होतं, कोण नेमकं कुठून आलं हे कसं ठरवायचं? मी ठाण्यात राहतो, मला रोज मढहून ठाण्याला जाताना घोडबंदर रोड घ्यावा लागतो आणि त्या घोडबंदर रोडला एक छानशी आता चौपाटी डेव्हलप केली जाते, जे खूप छान आहे, स्तुत्य आहे. लोकांनी तिकडे थांबून तिकडे सगळा आस्वाद घ्यावा, खाणं प्यावं, खाणं खावं, तिथे प्यावं, बोटिंग करावं, हे सगळं करावं, ती चौपाटी डेव्हलप करावी. पण त्याचबरोबर आता झालेली आहे की नाही लोकसंख्या इतकी, तुम्हीच परदेशी कंपन्यांच्या गाड्या इकडे चालवायला लोकांना लावता आहात, इथे तेवढं प्रमोट करतात, लोकांनी गाड्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं ट्रॅफिक हे वाढणारच आहे. तर मग रोड वायडनिंग हे पटापट करणं हे आता कोणाची जबाबदारी आहे, कोणाच्या हातात आहे, हे केव्हा करणार आहात तुम्ही? म्हणजे पुन्हा मी तेच सांगतोय की कृपा करून कुठली महानगरपालिका, कुठलं सरकार ह्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाहीये. कोणीही असो पॉवरमध्ये, कोणीही, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की तो जो घोडबंदर रोड आहे तो वाईड करा आता, नाहीतर म्हणजे सतत गाड्या अडकतात, मग रॉंग साईडनी बिंदास्त गाड्या म्हणू नका, ट्रक म्हणू नका, सगळे रॉंग साईडनी टाकत असतात. त्या रॉंग साईडनी येणाऱ्या गाड्यांमुळे माझ्या गाडीचा किंवा इतर कुठल्याही गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर त्या जीवांची जबाबदारी कुठली महानगरपालिका, कुठलं स्टेट गव्हर्नमेंट किंवा कुठलं सेंट्रल गव्हर्नमेंट घेणार आहे? म्हणजे नुसते तुम्ही आमच्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना पैसे दिले तर म्हणजे जबाबदारी घेतली असं होत नाही. तर तेच सगळे पैसे, तोच सगळा निधी तर रस्ते मोठे करायला घ्या, लोकांना धडे शिकवायला घ्या, लोकांना नियम शिकवायला ते पैसे इन्व्हेस्ट करा. मला अजून एक विचार डोक्यात आला की मी आता एका मुलाचा बाप आहे, उद्या माझा मुलगा नशीब शाळा आता चालू नाहीये, एखादी जर व्हॅन असते ना, स्कूल व्हॅन, ती सुद्धा अनेकदा ते रॉंग साईडनी घालत असतात. ती व्हॅन जर CNG भरायला मुलांच्या सकट त्या पेट्रोल पंपाच्या खाली उभी असती आणि तो बोर्ड पडला असता तर किती लहान लहान मुलांचाही जीव गेला असता. तुम्हाला काहीतरी सेन्स आहे, काही तुमच्या डोक्यात शिरतंय? मी मध्ये सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता रस्त्याचा.